जिल्ह्यातील जे काही रुग्णवाहिका चालक होते त्यांच्या काही अ, महिन्यांचं पेमेंट जे बाकी होतं त्या संदर्भात अ, इथे अर्धनग्न आंदोलन छेडण्यात आलेलं होतं. श्रमजीवीचा सपोर्ट या लोकांना मिळाला होता. काय नेमक्या अ, मागण्या होत्या आणि किती महिन्याचं हे नेमकं पेमेंट त्यांचं बाकी होतं या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. श्रमजीवीचे अ, उल्हास पाटील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अ, काय नेमकं प्रकरण आहे आणि किती महिन्याचं काही पेमेंट बाकी आहे, काय सांगाल?
आज आम्ही दोन वर्षापासून संघटनेच्या याने जे जिल्हा परिषदला वगैरे हे जे ॲम्ब्युलन्सवरती ड्रायव्हर आहेत
हां,
एकशे दोन वरती दोन वर्षापासून संघटना त्यांचा पत्रव्यवहार करून ना जो त्यांचा चौदा महिन्याचा फरक राहिला होता तो ठेकेदाराकडून त्यांचा टायमावरती बोनस भरलेला नाही, त्याच्यानंतर त्यांचा पगार जो होत नव्हता.
बरोबर. हां. हां.
पण आज आम्ही एवढ्या याच्यातून पत्रव्यवहार करून आम्हाला न्याय मिळत नसल्यामुळे आज संघटनेने असं ठरवलेलं होतं की आज जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही रातदंड घेऊन इथे बसणार.
बरं.
आजच्या दिवसामध्ये चार वाजेपर्यंत चौदा महिन्याचा फरक हो त्यांच्या अकाउंटला आज जमा झाला आणि पाच दिवसामध्ये जो पगार उर्वरित आहे तो पाच पाच तारखेपर्यंत त्यांनी देण्याचं मान्य केलेलं आहे.
बरं. बरं. समजा अ, हे अ, तुमचं जे काही राहिलेलं अ, पेमेंट आहे ते जर समजा काही कारणास्तव मिळालं नाही तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
याच्यापेक्षा आमचं तीव्र आंदोलन असेल.
बरं. त्यासाठी काय आंदोलनाची काय रूपरेषा असणार आहे? म्हणजे आज जसं अर्धनग्न केलं त्यापेक्षा आणखी तीव्र काही वेगळं करणार आहात?
मग आम्ही वेगळं त्याच्यापेक्षा फार वेगळ्या पद्धतीने आम्ही आंदोलन करणार आणि ते आमचं निर्णायक आंदोलन असेल.
बरं, ठीक. संघटनेचे अ, विजय पै आपल्यासोबत आहेत, त्यांचंही काही म्हणणं आहे. नेमकं काय म्हणणं आहे ऐकून घेणार आहोत. अ, काय सांगाल सर?
आज जे श्रमजीवी कामगार संघटनेने इथे आंदोलन केलं ते मुख्यत्वे होतं एकशे दोन रुग्णवाहिका चालवणारे जे आमचे छप्पन्न ड्रायव्हर्स आहेत त्या ड्रायव्हर्सच्या थकीत पगाराबद्दल होतं.
हां. हं. बरं.
कुणाचा चार महिन्याचा, कुणाचा पाच महिन्याचा, कुणाचा आठ महिन्याचा, कुणाचे तीन महिन्याचा, असे सगळ्यांचे पगार बाकी होते. आणि जो ठेकेदार होता गरुड झेप, तो ठेकेदार यांना पगार न देताच पळून गेला होता मागच्या मीटिंगमध्ये.
बरं. बरं.
त्यामुळे आज आम्ही इथे ठिय्या आंदोलन केलं होतं आणि आमचे सगळे ड्रायव्हर अर्धनग्न अवस्थेमध्ये इथे बसून आंदोलन करीत होते. या आंदोलनाची दखल सगळ्या प्रशासनिक लोकांनी घेतली आणि त्यांनी आमच्या दोन मुख्य मागण्या ज्या होत्या त्या मान्य केल्या. एक तर त्यांचा जो पगारातील फरक होता तो त्यांना दिला आणि दुसरं दुसरं म्हणजे त्यांचा जो थकीत पगार आहे तो पाच तारखेच्या आत देण्याचं त्यांनी मान्य केलं आहे. आणि याच्यामुळे आम्ही म्हणजे आमची श्रमजीवी कामगार संघटना आणि तिचे हे सगळे कार्यकर्ते अत्यंत खुश आहेत आणि ते सर्वांना आणि जास्त करून विवेक भाऊंना धन्यवाद देत आहेत आणि विवेक भाऊंना अनेक अनेक धन्यवाद देत आहेत आणि विवेक भाऊंच्या अत्यंत दीर्घ आयुष्याबद्दल ते कामना करीत आहेत.
बरं. धन्यवाद मशालशी बोलल्याबद्दल.